मित्रांनो, जय जवान जय किसान. खऱ्या अर्थानं 2 दिवस झालं पेडगावचं मैदान चालू आहे. काल जवळपास 100 गट झाले. आजसुद्धा आता 90-92 गट आत्ता पळून याला चालू आहेत. आत्ता चालू एक पेडगावचं इतकं मोठं मैदान आज भारतामध्ये जवळपास 2 मिलियन लोकांना लाईव्ह बघितलं, फक्त P3 लाईव्हच्या माध्यमातून किंवा असे अनेक यूट्यूब चॅनेल असतील किंवा वेगवेगळ्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून, मैदान रिपोर्टर असेल, आपला निसर्गाची नाळ असेल किंवा STC live असेल किंवा अनेक भरपूर यूट्यूब चॅनेलवाले आहेत, यांच्या माध्यमातून जवळपास P3च्या माध्यमातून फक्त 2 मिलियन लोकांना म्हणजे 20 लाख लोकांना बघितला आणि सर्वांच्या माध्यमातून जवळपास 50 लाख लोकांना हे पेडगावचं मैदान लाईव्ह बघण्याचा रेकॉर्ड झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही सेलिब्रिटीज, आज आपण चांडाळ चौकडीच्या करामती या करामतीमधील कलाकार आपल्या सर्वांना माहिती आहे, रामभाऊ असतील किंवा संजय खलाटे असतील, बैलगाडी क्षेत्रामधील चांगले बैलगाडी मालक आहेत, त्याचबरोबर बाळासाहेब असतील, अशा लोकांनी पेडगावकरांना किंवा सुनील मोरे या पेडगावच्या मैदानाला खरोखर बैलगाडी क्षेत्रात एक जबरदस्त मैदान म्हणून शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छा आपण या व्हिडिओच्या पुढं टाकणार आहेत आणि खरोखर एक महाराष्ट्रातील जबरदस्त आणि रेकॉर्ड ब्रेक बैलगाडी शर्यतीचे पंढरपूर आपण ज्या पद्धतीनं म्हटलं होतं त्या पद्धतीनं आज हे पंढरपूर गेले 2 दिवसापासून पार पडतंय. असं हे पेडगावचं मैदान. या मैदानाविषयी आपल्या काय प्रतिक्रिया आहेत आपण नक्की कमेंटमध्ये सांगा. भारतातील सर्वात मोठं पेडगावचं मैदान. आणि मित्रांनो, आपण म्हणतोय जनतेच्या मनातलं, जनतेच्या मनातलं, परंतु सर्व बैलगाडी कमिटीला माझं एक विनंती आहे, बैलगाडी शर्यत संघटना कमिटी, यूट्यूब संघटना असतील, सगळ्यांना विनंती की खरोखर या मैदानाला आजचं हे मैदान झालं की पेडगावचं हिंद केसरी मैदान म्हणून ऑफिशियल घोषित करा आणि सर्व बैलगाडी मालकांचे आपण म्हणतो ना सर्वसामान्यांच्या मनातलं, तर हे रेकॉर्डली सगळ्यांच्या मनातलं मैदान होऊ द्या आणि पेडगाव हिंद केसरी असं घोषित करा. पेडगाव केसरी आता बाद झालं, आता पेडगाव हिंद केसरी. आणि सर्वात महत्त्वाचं, काल पेडगावचा हिंद केसरी झाली बक्कासूर आणि लखन या जोडीलाही शुभेच्छा. तरी पण आज बकासूर आज सुद्धा पळायला आलेला आहे जबरदस्त. आज सुद्धा गाडी गटाला त्याची पळली, यक्का आणि बकासूर जबरदस्त गाडी पळाली आणि आता सेमी चालू होतील आणि फायनल आज सुद्धा बघायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रतिक्रिया बघा.
नमस्कार. बैलगाडा शर्यतीचे एक उत्कृष्ट समालोचक आदरणीय सन्माननीय सुनीलजी मोरे साहेब, पेडगाव तालुका खटाव यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. त्यांच्या या सुवर्ण महोत्सवास आणि त्यांच्या या चांगल्या उपक्रमास माझ्याकडून, माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन ट्रस्ट चांडाळ चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.